नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर DMERमध्ये ज्यांनी ज्यांनी फार्मसिस्ट किंवा औषध निर्माता या पदासाठी अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी जी काही लेखी परीक्षा या ठिकाणी होणार आहे, तर त्या लेखी परीक्षेसाठी आवश्यक असलेले अभ्यासक्रमानुसार महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं, माझ्याकडे MCQs आहेत, ज्यांना कोणाला हवे असतील तर त्यांनी कॉन्टॅक्ट करून घ्या, एकदा विचारपूस करा. जाहिरातीमध्ये खूप वेळ जात आहे, that's why शॉर्टमध्ये सांगतोय आहे, टेक्निकल नॉन टेक्निकल सगळेच. चला पाहूयात पहिला प्रश्न. तर काय दिले की खालीलपैकी कोणत्या वर्गातील औषधांमुळं काय तोंड कोरडं पडतं आणि डोळ्यांना काय अंधुक दिसतं? तर हे जे आहे ते अँटीकोलर्जेनिक, हे थोडं मराठी प्रोनाऊन्सिएशन थोडंफार हार्ड आहे, तर इंग्रजीमध्ये घ्यायचं का मराठीमध्ये थोडं कमेंट करून द्या. तर अँटीकोलर्जेनिक नावाची जी काही या वर्गातली औषधे आहेत ती सर्व औषधे काय घेतल्यामुळे किंवा याच्या संवर्गामध्ये मोडणारी जी काही औषधं आहेत तर त्यांच्यामुळे तुमचं तोंड कोरडं तर पडतंच, त्यासोबत डोळ्यांना अंधुकसुद्धा दिसतं, हेही लक्षात ठेवा. परत आता सांगायला गेलं तर हे अँटी ॲड्रेनर्जिक नावाचं किंवा हे जे आहे ते अँटी ॲड्रे असं जरी टाकलं तरी चालेल, ॲड्रेनर्जिक. ओके, थोडा याचा मराठी प्रोनाऊन्सिएशन दोन दोन अर्थ वगैरे होतात. तर या वर्गातली जी काही औषधं वगैरे असतात ते तुमच्या शरीरामध्ये जे ॲड्रेनालाईन नावाचा जो काही संप्रेरक असतो ना, तर या संप्रेरकाचं प्रभाव कमी करण्याचं काम करतात, लक्षात ठेवा. आता हा नेमकं कशा म्हणजे काय काम करतो आपल्या शरीरामध्ये, तर हा रक्तदाब जोरामध्ये करतो. म्हणजे समजा अचानक काहीतरी घडलं तर तुमचा जो काही रक्तदाब जोरात होतो ना, किंवा तुमची जी काही ठोके आहेत ती वेगाने धावू लागतात, तर ते का धावतात म्हणजे ती अचानक जी काही परिस्थिती उभा होते तर त्याच्या अंतर्गत हे ॲड्रेनालाईन नावाचं एक संप्रेरक सुटतं, तर ते काय करतं, हे रक्ताचे ठोके वगैरे वाढविण्याचं काम त्या ठिकाणी करतं. तर याचा प्रभाव कमी करण्याचं काम हे औषधं करतात. आलं लक्षात? सिंपल सांगतोय, व्यवस्थित लिहून घ्या. काही डाऊट असतील तर मला कमेंट करू शकता, सर हे इथं इथं काही डाऊट आहेत किंवा हे चुकलं असेल तरी कळवा, नो प्रॉब्लेम, मी स्वतः पिन कमेंट करून देईन, सो काळजी नका करू. परत काय दिलं की अँटोसेरोटोनिन नावाची जी काही आहेत किंवा या वर्गात मोडणारी, आता बघा तुम्हाला सांगतो, हे अँटी म्हणजे विरोधार्थ आणि हे सेरोटोनोजिक म्हणजेच काय, आता जे काही तुमच्या शरीरामध्ये कोणतं? सेरेटोन नावाचं जे आहे किंवा सेरोटोनिन नावाचा जो काही संप्रेरक आहे तो काय करतो? तुमच्या झोपेचं नियंत्रण करतो, तुमचा जो काही मूड आहे तो ते मेंटेन करण्याचं काम त्या ठिकाणी करतो. तर याच्या विरोधात किंवा याचा प्रभाव कमी करण्यासाठी या वर्गातली औषधं वगैरे वापरली जातात. आता हे तुम्हाला डोपामाइन माहीत असेल, डोपामाइन, ओके. आता याचे जे काही आपल्या शरीरामध्ये क्रिया वगैरे घडून आणत असेल हा, तर याचे प्रभाव कमी करण्यासाठी ही औषधे वापरतात. हे नॉर्मल तिथल्या तिथं थोडंफार लावायला शिका. परत मधुमेहाच्या उपचारासाठी सामान्यतः वापरलं जाणारं औषध कोणतं? तर ज्या ज्या व्यक्तींना शुगर वगैरे होतो तर त्यांना त्यांच्या उपचारामध्ये हा मेटफॉर्मिन नावाचा जो आहे तो औषध त्या ठिकाणी आपण युजफुल असतो, ते उपचारामध्ये वापरतात. परत हे अम्लोडिपिन नावाचा जो आहे तो तुमच्या उच्च रक्तदाबाला नियंत्रित करण्याचं काम किंवा बीपीला कंट्रोल करण्याचं काम करतो एक नॉर्मल त्याच्या उपचारामध्ये. परत सांगायला गेलं तर हा जो आहे तो सिंपल काय करतो, तर हा जो काही तुम्हाला दमा अस्थमा म्हणतो ना आपण, तर त्याच्या उपचारामध्ये हा वापरला जातो, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि राहिला प्रश्न परत माझ्या मते हा वाला आहे ना बीपीसाठी नाही वापरत, ओके, हा थोडं स्किप करा. हां, तेच म्हटलं. याचे जे आहेत ना महत्त्वाचं म्हणजे काय, त्वचा, कान याच्यामध्ये जे काही संक्रमणं वगैरे होतात तर त्याच्या उपचारासाठी वापरतात, ते कॉमन आहे. तर ही थोडं चूक सुधारून घ्या, माफी असू दे, थोडं गडबड होतं आहे असं विश्लेषण सांगणं म्हणजे, बट असू द्या, नो प्रॉब्लेम. परत अजून सांगायला गेलं तर हां, याच्यामध्ये आलं लक्षात. आता बघा, मानवी शरीरातील शिरा आणि धमन्या यांच्यातील थकवा दूर करण्याचं औषध कोणतं, किंवा त्याच्यामध्ये जे आहे ते शिथिलता, शिथिलता शिथिलता म्हणजे त्यांना थंड वगैरे वाटणं वगैरे, तर ते औषध वगैरे कोणतं वापरतात, तर त्याच्यासाठी वापरण्यात येणारं जे औषध आहे ना ते सोडियम नायट्रोप्रसाईड नावाचं जे आहे ते त्या ठिकाणी वापरलं जातं. ओके. परत आता सांगायला गेलं, हां, हायड्रोलजिन नावाचा जो काही आहे ना तो काय करतो, हे बीपी नियंत्रित करतो. म्हणजेच काय, जे काही तुमच्या रक्तामध्ये पोटॅशियमचं प्रमाण असतं ना किंवा पोटॅशियम जे असतं ना, तर त्याला ते शिरा आणि धमन्यामधलं जे पोटॅशियम असतं ना त्याला थोडं बाजूला करतं आणि जो काही तुमचा रक्तप्रवाह आहे तो सुरळीत चालतो या औषधामुळं. ओके, हे थोडं लक्षात ठेवा. परत अजून सांगायला गेलं तर हा जो आहे तो मिनॉक्सिडल. मिनॉक्सिडल काय, तुमचे सिंपल सांगायला गेलं तर केस गळती थांबवण्याचं एक सर्वसाधारण औषध आहे, सगळ्यांना माहीत असेल. ओके. परत हे माझ्या मते हे असं कोणतं नाही आहे बहुतेक, असू द्या. चलो, परत काय दिलं की सामान्यतः औषधे किती तापमानात साठवली जातात किंवा ठेवली जातात? तर सामान्यपणे जी काही औषधे असतात तर जास्तीत जास्त हे यांचं प्रमाण असं आहे 15 ते 20 अंश सेल्सिअस एवढ्या याच्यामध्ये साठवलं जातं तापमान वगैरे. जर कधी कधी तुम्हाला फेरनहेट्समध्ये विचारलं तर हे लक्षात ठेवा, अंश फेरनहेट्स 59 अंश फेरनहेट्स ते जवळपास किती 77 अंश फेरनहेट्स एवढ्या तापमानामध्ये त्या ठिकाणी ठेवलं जातं. परत काही काही एवढी असतात म्हणजे जी रेफ्रिजरेटरमध्ये ठेवावी लागतात किंवा फ्रीजमध्ये ठेवावी लागतात, ज्याचं तापमान 2 अंश सेल्सिअस ते 8 अंश सेल्सिअस या तापमानामध्ये सुद्धा औषधे त्या ठिकाणी ठेवली जातात. ओके, हे बघा तुम्हाला एक सांगतो, याच्यामध्ये थोडं प्रोनाऊन्सिएशन मागं पुढं झालं तर थोडं मॅनेज करून घ्या, कारण का सगळ्यात मेन म्हणजे काय, आता तुमची ओव्हरऑल मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये होणार आहे. आता मराठीमध्ये फक्त तुमचा हा जर भाग आपण इंग्रजीतून कव्हर केला तर जे काही आपले बाकीचे भाग आहेत मराठीमधले तर ते सुद्धा आणि हे सुद्धा हे वेगवेगळ्या भाषेत असण्यापेक्षा दोन्हीही मराठीमध्येच कव्हर करणं थोडं बेटर वाटतंय, म्हणून हे मराठीमधून कव्हर करतोय. बाकी स्टडी मटेरियल आहे. आता नेमकं सांगायचं म्हणजे काय, अशा पद्धतीचे प्रश्न असतात, हे तुम्हाला कळणं फार महत्त्वाचं आहे. हे एवढे हार्ड लेवलचे का प्रश्न घेतोय, हाच लेवल तुमच्या टेक्निकलचा आहे आणि याच लेवलचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. ओके, अन्यथा मला जर व्ह्यूज वगैरे वाढवायचे असले असते तर एकदम सिम्पल प्रश्न मी घेतले असते, खूप सारे आहेत सिम्पल प्रश्न, बट ॲक्च्युअल लेवल तुम्हाला कळावा म्हणून हे सगळे प्रश्न सोडतो या ठिकाणी. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांना फॉलो करा पोरं हो. आणि अशाच पद्धतीचे जेवढे काही MCQs technical non टेक्निकलसाठी या नंबरला कॉन्टॅक्ट करा. ओके, असू द्या. परत द्रव्य डोसेसचे वर्गीकरण किती वर्गात केलं आहे, तर 2 वर्गामध्ये द्रव्य म्हटले. ओव्हरऑल जर सांगायला गेलं ना, आता हे TCSवाल्यांनी उत्तर 2 दिले, बट ॲक्च्युअलमध्ये उत्तर आहे 3. त्याच्यामध्ये बघा एक नॉर्मल सोल्युशनमध्ये आहे सोल्युशन, ओके, जे की काय सहजपणे काय विरघळतं, हे सोल्युशन ड्रग वगैरे म्हणा. परत दुसरं जे आहे ते सस्पेन्शन आहे, सस्पेन्शन शॉर्टमध्ये असू द्या, सस्पेन्शन जे काय पूर्णपणे विरघळत नाही, म्हणजे अर्धवट वगैरे विरघळतं हे असं म्हणू शकतो, ते त्याचे गुणधर्म आहेत बरं. परत अजून सांगायला गेलं तर इम्युलेशन म्हणून सुद्धा असतं बरं. तर इम्युलेशन वगैरे जे आहे ते इम्युलेशन, तर हे काय करतं, तर हे जे आहे ते द्रव्य डोस जे आहे ते कशातच म्हणजे दोघंही एकमेकात न मिसळणारे असतात. ओके, न मिसळणारे, कशातच न मिसळणारे. तर अशा पद्धतीचे हे 3 डोसांचे वर्गीकरण आहेत, बट त्यांनी उत्तर 2 दिलं होतं, बहुतेक माझ्यामध्ये ऑब्जेक्शनमध्ये गेला असेल तो प्रश्न. ओके, हे थोडं लक्षात ठेवा. परत काय दिलं आता बघा, फक्त आणि फक्त टेकच नका कव्हर करू, त्याच्यासोबत नॉन टेक्निकलसुद्धा कव्हर करा, लक्षात ठेवा, वारंवार सांगतोय.
त्याच्यामुळे हे टेक्निकल नॉन टेक्निकल घेतोय म्हणून तर पूर्ण मराठी घेतोय भाषा, पण असू द्या, मॅनेज करून घ्या. ग्रामगीता कोणी लिहिली? तर ग्रामगीता ही आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची. ओके. परत संत रामदासांनी काय लिहिलं? तर रघुवीर सहाय्य नावाची रचना त्यांनी केली. परत संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरीलाच भावार्थ दीपिका म्हणतात. ओके, हँडरायटिंगकडे लक्ष नका देऊ, फक्त कान लावून ऐका. हां, परत अजून सांगायला गेलं तर लोकमान्य टिळकांनी जवळपास गीता रहस्य नावाचं लिहिलं आहे. ओके, गीता रहस्य. आता बघा, गीता रहस्य यांचं आहे आणि गीताई, गीताई कोणाचं आहे? विनोबा भावे यांचं आहे. ही सगळी काही महत्त्वाची महत्त्वाची रचना आहेत, ते तुम्हाला माहीत असाव्यात. परत काय दिलं की भारतीय राज्यसभेचे पहिले सभापती तर डॉक्टर एस राधाकृष्णन किंवा सर्वपल्ली राधाकृष्णन जे आहेत ते राज्यसभेचे पहिले सभापती होते. ही सगळी प्रश्न आलेली आहेत. परत सांगायला गेलं तर लोकसभा, लोकसभा सांगितलं मी तुम्हाला संसद कशी असते. तर गणेश वासुदेव मावळणकर, मावळणकर हे जे आहे ते लोकसभेचे पहिले सभापती होते. ओके, हे थोडं लक्षात ठेवा. परत राज्यसभेची सदस्य संख्या कधी कधी विचारतं, 250 सदस्य असतात, लोकसभेमध्ये 550 असतात किंवा 552, हे थोडं लक्षात ठेवा. परत काय दिलं, न्यूरोफोलॉजी किंवा न्यूरोलॉजी आहे ते. तर ही जी वैद्यकीय शाखा आहे ती कोणत्या अवयवाचा अभ्यास करते? न्यूरो म्हटलं तर काय येतं? मेंदू, ब्रेन येतं. मूत्रपिंडला काय? नेफ्रो येतं, नेफ्रोलॉजी. ओके. परत हृदयाच्या बाबतीत सांगायला गेलं तर कार्डिओलॉजी. ही सगळी काय आहेत? शाखा आहेत. थोडंफार लक्षात ठेवा. काही काही प्रश्न असे कॉमन आणि नॉर्मल लेवलचे आहेत, असं नाही की पूर्ण तुम्हाला हार्ड लेवलचंच असेल. एकदम सिम्पल प्रश्न त्यांनी विचारलेत मागच्या सेशनमध्ये किंवा मागच्या प्रिव्हियस इयरमध्ये, बट यावर्षी थोडंफार थोडं का असे ना हार्ड असतील, त्यामुळे थोडं तयारी जोरात करा. तर कृष्णाकाठ नावाचं आत्मचरित्र यशवंतराव चव्हाण हे आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. परत अजून सांगायला गेलं तर माझ्या मते यांचं जे आहे ते तरेचे पाणी नाही, ओके असू द्या, नो प्रॉब्लेम, हे कट करू नका. परत वि. स. खांडेकर, विदा करंदीकर यांची सगळी पुस्तकं आपण पाहिली. परत महाराष्ट्रातील डॅश हे ऑरेंज सिटी म्हणून प्रसिद्ध आहे, तर कोणतं आहे ते? तर नागपूर जे आहे ते संत्र्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं. परत अमरावतीच्या बाबतीत सांगायला गेलं तर इंद्रपुरी म्हणून सुद्धा ओळखतात. परत सांगायला गेलं जळगाव, जळगावला केळींचं शहर म्हणतात. तर परत परभणीला काय असं विशेष नाव आहे, कमेंट करून द्या. आणि शेवटचा प्रश्न कालच्या सेशनमध्ये झाला आहे, याचं मला कमेंट आवश्यक आहे. जेवढे जास्त कमेंट येतील तेवढी सिरीज ही कंटिन्यू ठेवेन मी, सो काळजी नका करू. आणि काही सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि काही डाऊट असतील, काही व्यवस्थित वाटलं नसेल कोणता प्रश्न, अवश्य कमेंट करून द्या. ते आमची टीम रिसर्च वगैरे करून तुमची जर कमेंट व्यवस्थित असेल तर ती आम्ही पिन करून ठेवू. आणि कधीही व्हिडिओ बघत असताना व्हिडिओ बघितल्यानंतर खालच्या कमेंट वगैरे चेक करत जा, हे तुम्हाला विनंती आहे. कारण का एखादा प्रश्न जरी चुकला तरी मी तो प्रश्न पिन करून ठेवतो. सो don't वरी, मी तुम्हाला चुकीची माहिती प्रोव्हाइड सहसा तर करणारच नाही. 99.99% तर योग्यच माहिती देतोय, बट एखादा प्रश्न हे विश्लेषण देत आहे ना, सो that's why एखादा प्रश्न तुम्हाला वाटेल, त्यामुळे अवश्य थोडं कमेंट बघत जा. त्या ठिकाणी काही डाऊट असतील तर क्लिअर करून जात होतील. ओके, धन्यवाद. पुढच्या भागात भेटतो. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.